नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी लाडक्या बहिणीला 3000 रुपये मिळणार आहेत. नवीन अपडेट आले, नेमके काय अपडेट आहेत, कोणत्या लाडक्या बहिणीला 3000 मिळणार आहेत, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि आता याच लाडक्या बहिणी योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली. आता नेमकी या लाडक्या बहिणी संदर्भात कोणती अपडेट समोर आली ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांना बँक खात्यामध्ये साधारणतः दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत आणि गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेची अंमलबजावणी राज्य सरकारने केली, परंतु आतापर्यंत योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. आता पण लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एकूण टोटल 9 हप्त्याचे पैसे या लाडक्या बहिणीला मिळाले आहेत. मात्र आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणीला 1500च्या ऐवजी 2100 रुपये दिले जाणार अशी घोषणा महायुतीच्या सरकारने केली होती. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक वेळा केलेली, परंतु दरम्यान विधानसभा निवडणुकात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे आणि महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेत आली आहे. मात्र या योजनेतील लाभार्थी महिलांना अजूनही 1500 रुपयेच देण्यात येत आहे. 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलं असत आहे. मात्र तुर्तास तरी 2100 रुपये मिळण्याची शक्यता कमी असे संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच राज्याचे गृहमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली मिळण्याची शक्यता कमी आहे तसे संकेत दिले आहे. परंतु जशी राज्याची आर्थिक स्थिती परिस्थिती सुधारेल की आम्ही 2100 रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आता या योजनेवर बोलताना भाजप नेते परिणय फुके यांनी सांगितलं, मोठं वक्तव्य केलंय. नेमकं वक्तव्य काय केलंय की लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे आणि या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. 2100 काय 3000 रुपये पण आम्ही थोडा वेळ थांबावे लागेल, आम्ही त्या ठिकाणी देऊ. मी तुम्हाला दाव्याने सांगतो 2100 नाही तर 3000 रुपये आम्ही देऊ, काही दिवस थांबावं लागणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीचा आमच्यावर विश्वास आहे, त्यांनी आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आहे, त्यांची परतफेड आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. 1500 रुपये सुरू ठेवणार आहोत आणि पुढे जसजशी परिस्थिती सुधारत जाईल राज्याची तशी जशी आम्ही 2100 रुपये देऊ आणि आणखी सुधारली तर आम्ही लाडक्या बहिणीला 3000 रुपये सुद्धा देऊ असं परिणय फुके यांनी म्हटलं. त्यामुळे आता लाडक्या बहिणीला वाढीव पैसे कधीपासून मिळणार आहे हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणीला अजूनही पैसे शक्यतो 9वा हप्ता नसेल मिळाला, 8वा हप्ता नसेल मिळाला, त्या लाडक्या बहिणी कमेंटच्या माध्यमातून सांगावं की आम्हाला 8वा हप्ता नाही मिळाला, 9वा नाही मिळाला. आणि साधारणतः अजून एक 4.5 लाखापर्यंत लाडक्या बहिणी असू शकतील ज्या लाडक्या बहिणीला ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय परंतु अजूनही त्यांचा फॉर्म पात्र झालेला नाहीये किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म पात्र झालाय आणि फक्त आणि फक्त त्या लाडक्या बहिणीला 8वा आणि 9वा हप्ता 1500 1500 3000 चालेल. म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे पैसे नाही आले, नोव्हेंबर महिन्याचे पैसे नाही आले, डिसेंबर महिन्याचे पैसे नाही आले, जानेवारी महिन्याचे पैसे नाही. एकंदरीत म्हणजे त्या लाडक्या बहिणीला 6000 रुपये हे आणि हे 8वा आणि 9वा हप्ता मिळून 3000 असे टोटल त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला 6 आणि 3 9000 रुपये येणं अपेक्षित होतं, परंतु ते आलेले नाही आहेत. तर त्या लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, सरकार तुमची त्या ठिकाणी अर्ज पडताळणी सुरू आहे. त्यामध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणीचे मागचे जुलैमध्ये काही महिला आहेत, ऑगस्टमधले अजून महिला ज्यांचं आधार सेटिंग ॲक्टिव्ह आहे, ग्रामीण भागातल्या महिला आहे, फॉर्म तर अप्रूव्ह झाला आहे पण त्यांना पैसे नाही मिळणार, अशा महिलांना सुद्धा पैसे मिळणार आहेत. आणि त्यासोबत तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल तर ताईंनो त्याचे सुद्धा पैसे जमा होत आहेत रोज रेग्युलर. त्या ठिकाणी 300 रुपये असतील केंद्र सरकार, 530 रुपये आपलं राज्य सरकार, असे टोटल मिळून 830 रुपये, 816 रुपये, 813 रुपये याप्रमाणे एका गॅसचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. राहिले तुमचे 2 गॅसचे, ते पण लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. घरकुल योजना सरकारने आणलेली आहे, ती सुद्धा चेक करा. बांधकाम कामगार योजना ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते, ऑगस्टमध्ये भरले असतील, त्याच्यानंतर भरले असतील, तर त्या महिलांना जो 30 भांडे वाटपाचा संच मिळतो, अतिशय चांगल्या प्रतीचे भांडे आहेत, तर तोच वाटप आता सुरू झालेला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी भांडे वाटपाचा फॉर्म भरला असेल म्हणजे बांधकाम कामगार योजनेचा, तिथं जाऊन एकदा संपर्क करा. ठीक आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी ह्या व्हिडिओला शेअर करा, तुमच्या सर्व व्हॉट्सअपचे जे काही ग्रुप असेल या ग्रुपला शेअर करा. चॅनल अजून नवीन असताना सबस्क्राईब नसेल तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या.